पिंपळनेर नगर परिषद निवडणूक 2025-2030 भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल, जनसमर्थनाची अभूतपूर्व लाट. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आज शक्तिप्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागांतील उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर सौ. योगिता जितेश चौरे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केला. त्याचबरोबर भाजपाच्या सर्व नगरसेवक इच्छुकांनीही आपले अर्ज दाखल करून औपचारिक प्रक्रिया पूर्ण केली. अर्ज दाखल कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. शहरात ढोल ताशांचे निनाद, आदिवासी नृत्य, टिपरी, भगवे झेंडे आणि उत्साहाचा महापूर पाहायला मिळाला. भाजप कार्यकर्त्यांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती ही पक्षाच्या संघटनशक्तीचे दर्शन घडवणारी होती. माजी केंद्रीय राज्यमंत्री व माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार धुळे ग्रामीणभाजप निवडणूक निरीक्षक कुणाल पाटील, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, हर्षवर्धन दहीतेकृषी संवर्धन सभापती भाजपा पिंपळनेर शहर व तालुका पदाधिकारी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, आदिवासी समाज बांधव, कार्यकर्ते व प्रदेशातून आलेले मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी भाजप नेतृत्वाने विश्वास व्यक्त केला की पिंपळनेर नगर परिषदेवर कमळ फुलवणारा हा निर्णायक टप्पा आहे आणि आगामी निवडणुकीत जनता विकास, पारदर्शकता आणि प्रामाणिक नेतृत्वाला मतदान करूनच विजयाचा मार्ग प्रशस्त करेल.
काय म्हणाल?
आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पिंपळनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा आणि 20ही नगरसेवकांच्या उमेदवारीचा अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल करतो आहोत. अतिप्रचंड अशी ही रॅली आज संपूर्ण पिंपळनेर शहरामध्ये निघाली आणि उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पिंपळनेरच्या नागरिकांनी या रॅलीला दिलेला आहे आणि लोकांनी त्यांच्या या प्रतिसादामध्ये दाखवून दिलंय की पिंपळनेर नगर परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, असं वातावरण या संपूर्ण पिंपळनेरमध्ये निर्माण झालंय.
आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना खात्री आहे की 2 तारखेला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी मतपेटीमध्ये कमळाच्या चिन्हावरती एवढं मतं पडतील की सर्वात जास्त मतांनी आमच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक हे निवडून आलेले आपल्याला सर्वांना दिसतील. या रॅलीला समाविष्ट झालेल्या सर्व नागरिकांना आम्ही खूप खूप मनापासून धन्यवाद देतो.
आज पिंपळनेर शहरात भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती योगिता चौरे यांचा उमेदवारी अर्ज आणि 10 प्रभागातील 20 नगरसेवक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या मोठ्या रॅलीने आम्ही इथं आलेलो आहोत. आपण सगळीकडे बघत असाल तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि जेव्हा रॅली निघत होती तर उमेदवाराच्या विषयी असलेलं गुडविल आम्हाला रॅलीमध्ये दिसत होतं आणि केंद्रात आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या योजना घरोघरी पोचलेल्या आहेत. आपले मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, त्यांच्या लाडक्या बहिणी आणि त्यांनी केलेल्या अनेक विकास कामाच्या माध्यमातून या पिंपळनेरच्या जनतेने ठरवलं आहे की भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष निवडून द्यायचा आणि म्हणून आम्हाला पूर्ण खात्री आहे, प्रचंड मतांनी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल, त्याचप्रमाणे सगळे नगरसेवक निवडून येतील.